Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नांदूरनाका परिसरात किरकोळ वादातून दोघा युवकांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. हल्लेखोरांनी घरात घुसून महिलांना देखील मारहाण केल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी केला. या घटनेत एका युवकाची प्रकृती गंभीर असून दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा हल्ला माजी नगरसेवकानं घडवला असल्याचा आरोप देखील करण्यात आला. या हल्ल्यामागे राजकीय किनार असून विधानसभा निवडणुकीदरम्यान प्रतिस्पर्धी उमेदवाराचं काम केल्याच्या रागातून हा हल्ला केल्याची परिसरात चर्चा रंगली. याबाबत पोलिसांनी आणि पीडितांच्या कुटुंबियांनी दिलेली माहिती अशी की राहुल राजू धोत्रे वय 25 वर्ष, राहणार जनार्दन नगर नांदूर नाका आणि अजय दत्तू कुसाळकर वय 27, राहणार जनार्दन नगर नांदूर नाका यांच्यासोबत निमसे यांच्या दोन मुलांचा शुक्रवारी 22 तारखेला सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नांदूर नाका परिसरात गाडीचा कट लागल्यावरून वाद झाला होता. मात्र हे वाद तात्पुरते मिटवल्यानंतर निमसे आणि त्यांच्या साथीदारांनी धोत्रे आणि कुसाळकर यांच्या घरावर हल्ला केला. यावेळी कुसाळकर हा जीव वाचवून बाहेर पळाला, तर धोत्रे हा निमसे यांच्यासह आलेल्या टोळक्याच्या तावडीत सापडल्यानं त्याला उचलून एका शेतात नेऊन गंभीर मारहाण करण्यात आली. यावेळी या घटनेची माहिती आडगाव पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच आडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत धोत्रे याचा शोध घेतला असता राहुल धोत्रे हा रक्तबंबाळ आणि पोटातील कोथळा बाहेर पडलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी तत्काळ रुग्णवाहिका बोलावून घेत राजू धोत्रे आणि अजय कुसाळकर यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच धोत्रे आणि कुसाळकर यांच्या परिवारातील सदस्यांनी आणि मित्रपरिवारानं रुग्णालयात धाव घेतल्यानं काही काळ वातावरण तापलं होतं. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे यांच्यासह त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. सदर घटनेबाबत जखमी युवकाच्या भावानं घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. News bureau, Daksh police news, Nashik.